Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर, कडेगाव, आटपाडी तालुक्यातून रेल्वे जाणार. विटा मार्गे कराड पंढरपूर रेल्वे होणार. नूतन खासदार विशाल पाटील यांच्या संसदेतील मागणीला ग्रीन सिग्नल.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट. मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
खरं तर लोकसभा निवडणूक झाल्यापासून नूतन खासदार खानापूर आटपाडी तालुक्यातून गायब झालेत अशी टीका विरोधकांनी सुरू केली होती. परंतु हे नूतन खासदार विशाल पाटील हे याच खानापूर आटपाडी तालुक्याला ट्रेन आणण्यासाठी दिल्लीला जनतेने पाठवलेत, हे आज त्यांच्या संसदेतील भाषणानं समोर आलंय. नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी दिल्लीतील संसद आपल्या भाषणांनी गाजवली आहे. वेगवेगळ्या मागण्या ते आपल्या अभ्यासपूर्ण शैलीत मांडत आहेत. आजही त्यांनी कराड पंढरपूर रेल्वे व्हावी आणि ते आपल्या खानापूर आटपाडी व कडेगाव तालुक्यातून जावी यासाठी त्यांनी आपली भूमिका संसदेमध्ये जोरदार मांडली आहे. रेल्वेची ही मागणी करत विशालदादांनी खानापूर मतदारसंघातील आपल्यावर टीका करणाऱ्या विरोधकांना मात्र मोठी चपराकच दिली आहे. बघूयात काय म्हटलंय खासदार विशाल पाटील यांनी.
निश्चित ध्यान दें. अमृत भारत में सांगली स्टेशन का चयन हुआ है, लेकिन अभी भी काम बहुत ही कम कम गति से चल रहा है और क्योंकि अभी भी बहुत छोटे छोटे स्टेशनों में भी जो सुविधाएं वो हमारे पास नहीं है, जैसे पिट लाइन है, क्रू रेस्ट रूम है और वाटर फिलिंग, और वाटर फिलिंग ना होने के वजह से बहुत सारी ट्रेन हमारे यहाँ ना रुक पाती है. There are many demands for extensions, increasing frequency, restarting of trains, as well as connecting Sangli to other cities, then starting of the Vande Bharat, which will stop at Sangli, also building a new uh, track from Karad to Pandharpur, which would go through the Khanapur, Atpadi, Kadegaon talukas of my districts. And this also includes restarting of a lot of trains that were started before the election and for somehow they've stopped.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.